येवला शहरातील गांधी मैदान भोई गल्ली येथील माजी आमदार कल्याणराव पाटील यांच्या निधीतून बांधकाम करण्यात आलेले सेनापती तात्या टोपे सार्वजनिक वाचनालय अनेक वर्षांपासून अस्तित्वात आहे. येवला नगरपालिका त्या जागेवर बचत गटाचे कार्यालय करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आले आहे. त्या संदर्भात परिसरातील सर्व नागरिक एकत्र येऊन या बचत गटाचे कार्यालयाला विरोध केला आहे. तसे न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील परिसरातील नागरिकांनी दिला आहे. बचत गटाची कार्यालये इतर कुठेही करावी, ही जागा सार्वजनिक असून या ठिकाणी गोरगरीब कुटुंबांचे छोटे मोठे कार्यक्रम तसेच चौकसभा, बाहेरगावातून येणाऱ्या पालख्या असे कार्यक्रम होत असतात. त्यासाठी येवला नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आले. प्रसिद्ध व्यंगचित्रकार प्रभाकर झळके यांनी देखील ही जागा परिसरातील नागरिकांसाठी असावी अशी भावना व्यक्त केली आहे.
भोई गल्ली परिसरा परिसरातील स्त्री पुरुष हे सगळे इथे आले त्याच्याकरता की त्या भागामध्ये एक छोटंसं वाचनालय सुरू केलं होतं. त्या जागेमध्ये काहीतरी सरकारी कार्यालय सुरू करायचा असा नगरपालिकेचा विचार आहे. त्याला आमचा ह्या लोकांचा कोणाचाही त्याला विरोध नाही, ते व्हायलाच पाहिजे. पण त्याकरता हीच जागा पाहिजे. आठचा आठ तास नगरपालिकेने करू नये. त्याऐवजी नगरपालिकेचं जु जुनं कार्यालय तिथे ते ते ऑफिस उभारता येईल किंवा दवाखाना आहे सरकारी तिथेही करता येईल. ह्या इथे जे सध्याचं वाचनालय आहे तिथे गोरगरिबाचे मुलं शिकतात, छोटे मोठे कार्यक्रम होतात, ब वा संध्याकाळी मुलांकरता बसण्याकरता अभ्यासिका होते. तर हे चांगलं वास्तू आहे, इथेच राहू दे. आणि इथेच पाहिजे असेल तर त्याच्यावरती नगरपालिकेने खर्च करून बांधून घ्यावं, आम्हाला त्याला विरोध नाही. तर नगरपालिका ही लोकांच्या जनतेच्या का कामाकरता आहे, याच्याकरता असल्यामुळे त्यांनी याचा विचार करावा. ते तुम्ही जे काही कार्यालय त्याला असा रंग देऊ नका की ह्या लोकांचा या कार्यालाच विरोध आहे. त्या कार्याला विरोध नाही, ते कार्यालय व्हायलाच पाहिजे, ते जनतेकरताच आहे, आमच्याकरताच आहे. तर विरोध आमचा असा आहे की तिथे न करता वरती करा किंवा गावात जागा आहे नगरपालिका तिथे करावं.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.